नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आता जे घडीची सर्वात मोठी breaking news म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी आनंदाची बातमी. राज्य सरकारचा मोठा निर्णय, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार सेवानिवृत्तीचा लाभ, शासन निर्णय निर्गमित. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला आजचे अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. दिनांक 1 नोव्हेंबर 5 पूर्वी पदभरती जाहिरात अधिसूचना निर्गमित झाल्याप्रकरणी शासन सेवेत दिनांक 1 नोव्हेंबर 5 रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर जुनी निवृत्त वेतन योजना लागू करण्याबाबत वित्त विभागाकडून दिनांक 2 फेब्रुवारी 24 रोजी अधिकृत शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. दिनांक 1 नोव्हेंबर 5 पूर्वी पदभरती आणि जाहिरात निर्गमित झाल्याप्रकरणी शासन सेवेत दिनांक 1 नोव्हेंबर 5 रोजी अथवा त्यानंतर रुजू झालेल्या शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर महाराष्ट्र नागरिक सेवा निवृत्त वेतन 1982, महाराष्ट्र नागरिक सेवा निवृत्त वेतनाचे अंशराशीकरण 1984 व सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी व आंशिक नियमाच्या तरतुदी लागू करण्यासाठी एक वेळ पर्याय सदर शासन निर्णयान्वये देण्यात येत आहे. सदर नियमामध्ये बसणाऱ्या संबंधित अधिकारी आणि कर्मचारी यांनी जुने निवृत्त वेतन त्याचबरोबर त्या अनुषंगिक नियम लागू करण्याचा सदर पर्याय हा सदर शासन निर्णयान्वये निर्गमित केल्या दिनांकापासून 6 महिन्याच्या कालावधीमध्ये लागू करणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. तसेच जे राज्य शासकीय अधिकारी आणि कर्मचारी हे 6 महिन्याच्या कालावधीत जुनी पेन्शन वेतन योजना लागू करण्याचा पर्याय देणार नाही, त्यांना राष्ट्रीय निवृत्ती वेतन म्हणजेच NPS लागू राहील. तर राज्य शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांना प्रथम दिलेला पर्याय हा अंतिम राहील. ते राज्य शासकीय अधिकारी आणि कर्मचारी हे जुनी पेन्शन व त्या अनुषंगिक नियम लागू करण्याबाबतचा पर्याय निवडतील, त्यांचे GPF खाते उघडण्याचे, सदर खात्यामध्ये NPS खात्यामधील फक्त कर्मचारी हिस्सेची रक्कम व्याजासह जमा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. त्याचबरोबर जे राज्य शासकीय अधिकारी आणि कर्मचारी जुनी पेन्शन व त्या अनुषंगिक नियम लागू करण्याचा पर्याय निवडतील, त्यांच्या NPSमध्ये राज्य शासनाच्या हिस्स्याची रक्कम व्याजासह राज्याच्या एकत्रित निधी वळती करण्याची कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिले आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासनच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.